रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 172. इनामाची भरली पेठ वाहती दाट मार्ग, अवघेची येती वाण अवघे शकून लाभाचे. अडचणी केल्या दुरी देण्या उरी घेण्याच्या, तुका म्हणे जोडी झाली ते आपुली आपणा. ही पंढरी भक्तजनांच्या वतनदारीची पेठ आहे, म्हणून भक्तजनांनी भरून गेली आहे. या पंढरीचे सर्व मार्ग सारखे वाहत आहेत. या पंढरी पेठेत चतुर्विध पुरुषार्थरूपी सर्व प्रकारचा माल विकावयास येतो व त्याचा आपणास लाभ होण्याची शुभचिन्हे येथे आल्यानंतर दिसू लागतात. कारण येथे मालाच्या देण्याघेण्याच्या संबंधात स्वाभाविक असलेल्या अडचणी दूर केल्या आहेत. त्यामुळे माल हातात पडण्याची कोणतीही अडचण राहिली नाही. तुकाराम महाराज म्हणतात, या पंढरी पेठेत येणाऱ्यास आपल्या आत्मस्वरूपाचा आपणासच लाभ होतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.